Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
हा, बोला साहेब.
नमस्कार. खानापूर आणि आटपाडी तालुक्यातील सर्व शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, मी पहिलं तर आपले लोकसभेचे आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील, नितीन बानगुडे साहेब आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी मी आणि चंद्रहारजी नेवरी गावात एकत्र होतो. त्यानंतर मला दोन गावांना भेटी देत असताना काल रात्री दिवसभर थोडंसं चंद्रहारजी माझ्यासोबत पलूस आणि कडेगाव विधानसभा मतदारसंघात आम्ही एकत्रित दौरा केला. कालपासून जरा वाईट तब्येत बिघडली आणि आज सुद्धा मला सकाळपासून अचानक जरा त्रास झालाय. कडेगावला डॉक्टरांकडेच मी निघालोय. तर संजय बापूंची परवानगी घेऊन मी खरं तर आज आता मी तिथं सभेला येत नाही. मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. मूळ मुद्दा असा आहे की आता गेल्या काही दिवसांपासून जो काही सांगली लोकसभे मतदारसंघाबाबतीत जो विषय चालू होता, तो विषय आता हा सगळा संपलेला आहे आणि महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस ते नेते आणि कार्यकर्ते, त्यात काही कार्यकर्ते अजूनही थोडेसे मला कल्पना आहे की म्हणावं तसं अजून कदाचित काम करत नसतील, पण हळूहळू ते निश्चितपणे करतील असा मला विश्वास आहे. एकंदरीत इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीसाठी आपल्या सगळ्यांना आता ताकदीने काम करावं लागेल. त्या ठिकाणी चंद्रहार पाटील हे खानापूर तालुक्याचे सुपुत्र आहेत. त्यांनी ब्लड डोनेशन आणि बैलगाडी शर्यती किंवा एक आंतरराष्ट्रीय दर्जेचं जे काही क्रीडा संकुल, कुस्तीगीर संकुल विटाला उभं करतायत, त्याची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीत नौका उमेदवार आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी गेल्या आता काल ही महाविकास आघाडीची बैठक परवा सांगलीला झाली आणि महाविकास आघाडीच्या एकत्रित बैठकीनंतर पहिल्यांदा सुरुवात आम्ही पलूस कडेगावात केलेली आहे. आणि जिल्ह्यातही थोडंसं मला कल्पना आहे संघर्षाचं वातावरण आहे, तिरंगी लढत आहे, पण मूळ खानापूर तालुक्यातल्या लोकांची जास्त जबाबदारी येते, कारण उमेदवार खानापूर तालुक्यातला आहे आपला चंद्रा, म्हणून थोडंसं तुम्ही सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे. आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचा धर्म म्हणून निश्चितपणे त्याचं पालन केलं जाईल. आणि काल अरुण अण्णा नारंगशी माझ्यासोबत होते, आम्ही सगळे आहोत.
इथे प्रचाराची यंत्रणा ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने जोमाला येईल. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं की लढाई भाजपच्या विरोधात आहे, सत्ताधारी लोकांच्या विरोधात आहे. लोकांच्या मनात प्रचंड मोठा असंतोष, राग आहे, तो महायुतीच्या बाबतीतलाही आहे. म्हणून या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीत एक कुठेतरी सुप्त लाट लोकांच्या मनात आहे. म्हणून महाविकास आघाडीचं वातावरण महाराष्ट्रात अत्यंत चांगलं आहे, देशात वातावरण चांगलं आहे आणि जनतेचा कौल हा इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीकडे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण सगळ्यांनी या ठिकाणी जोमाने कामाला लागूया. या ठिकाणी थोडी शंका, समज, गैरसमज कार्यकर्त्यांमध्ये अजूनही असू शकतात. कार्यकर्त्यांना पोचणं महत्वाचं आहे, कारण त्या त्या तालुक्यात, त्या त्या गावात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना समजून सांगणं हे तिथल्या लोक स्थानिक नेत्यांची जबाबदारी आहे. तर ते आपण सगळ्यांनी पार पाडावी. आम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं नक्की करू आणि ताकदीने सगळ्यांनी कामाला लागा. थोडीच विनंती करतो, उन्हाचे दिवस आहेत, 11 ते 4 वडीलधारी मंडळी गावात शक्यतो प्रचाराला फार लोक प्रतिसाद देत नाही. सकाळ आणि संध्याकाळचा वेळ महत्वाचा आहे, तो सुद्धा वेळ कसा पुरेपूर वापर करता येईल ते आपण सगळ्यांनी पाहावं. धन्यवाद. जास्त वेळ मी आपल्या सगळ्यांचा घेणार नाही. पुन्हा आपण सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना माझं मनोगत इथं थांबवतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.